नमस्कार, मी गोपाळ कुलकर्णी, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये सर्किट या मराठी चित्रपटाविषयी चर्चा करणार आहोत. सर्किट हा मराठी चित्रपट सात एप्रिल रोजी महाराष्ट्रभर प्रसिद्ध झालेला आहे. या चित्रपट प्रदर्शनापूर्वी या चित्रपटाचे स्क्रीनिंग खास निमंत्रणासाठी पुणे आणि मुंबईतील काही थिएटरमध्ये आयोजित करण्यात आले होते. या प्रीमियम शोला आणि स्क्रीनिंगला उदंड प्रतिसाद मिळाला. विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच या चित्रपटात काम केलेले कलावंत तसेच इतर मराठी चित्रपटातील कलावंत उपस्थित होते आणि या चित्रपटाबद्दल या सर्व रसिक श्रोत्यांना, प्रेक्षकांना काय वाटतं, या चित्रपटामध्ये काम केलेल्या काही कलावंतांना काय वाटतं, तसेच सर्किट या चित्रपटाला संगीत दिलेल्या अभिजित कवटाळकर यांना या चित्रपटाविषयी काय आवाहन करावं वाटलं, ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आपण आता सर्किट या चित्रपटाविषयी प्रेक्षकांना काय वाटतं ते पाहूया.
नमस्कार, मी अभिजित कवठाळकर आणि माझा नवीन चित्रपट आज सात एप्रिल म्हणजे आज संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झालेला आहे, ज्याचं नाव आहे सर्किट. याआधी पण मी वेगवेगळ्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन केलेलं आहे की हा चित्रपट तुम्ही थिएटरमध्ये जाऊन बघा, चित्रपटगृहात जाऊन बघा. आजही तेच सांगण्यासाठी मी परत तुमच्या समोर आलेलो आहे. ह्या दोन दिवसामध्ये खूप धावपळीत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर येऊन त्यांना आम्ही चित्रपट दाखवला आणि तो मनापासून लोकांना आवडतोय. ह्याच्यामध्ये कुठला एक मी एक ॲडव्हर्टाईज करतो, ऑफकोर्स आपल्या गोष्टीचा बोलबाला आपण करत असतो, पण जेन्युअन ज्या लोकांनी रिस्पॉन्सेस दिलेले आहेत त्यांचं मी तुम्हाला सांगतो की त्या सगळ्या लोकांना चित्रपट आवडतोय. एकदा फक्त तुम्ही जाऊन बघा, तो चित्रपट तुम्हालाही आवडेल. मग नंतर आपण ओरडत बसतो की मराठी चित्रपटांना अभय मिळत नाही, चित्रपट चांगले निघत नाहीत. पण जे चांगले निघालेले सिनेमे आहेत ते तुम्ही जाऊन बघणं गरजेचं आहे. जर तुम्ही ते बघितले नाही तर तो चांगला आहे किंवा वाईट आहे हे ठरवणार कोण? तर माझी एकच तुम्हाला कळकळीची विनंती आहे, संपूर्ण महाराष्ट्राला म्हणा किंवा मी मूळचा Laturचा आहे, Laturच्या लोकांना सुद्धा माझा एकच कळकळीची विनंती आहे ही की आपल्या इथे जे काही शो झालेले आहेत, ई स्क्वेअर असेल किंवा पी व्ही आर असेल, तिथं मोठ्या संख्येने गर्दी करून हा चित्रपट बघा आणि मग अभिप्राय कळवा. मग तो तुम्हाला आवडला नसेल तर तसंही कळवा. आम्ही ज्या चुका केलेल्या आहेत त्या पुढे करणार नाही आणि ते सुधारायचा प्रयत्न करू आणि मराठी चित्रपटाला वेगळ्या उंचीवर नेण्याचा प्रयत्न करू. दोन दिवस सततचं ट्रॅव्हलमुळे थोडं नाक चोरलंय माझं, सर्दीसारखा आवाज येतोय.
पण अगेन हा एक रिजनल सिनेमा आहे आणि जर का तुम्ही दाक्षिणात्य सिनेमावर एवढं प्रेम करू शकता तर मग तीच मराठी लोक आपल्या चित्रपटावर प्रेम करायला मागे का पडतात, हा माझा एक प्रश्न आहे. त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही तो चित्रपट चित्रपटगृहात जाऊनच बघून देऊ शकता. तर तो कृपया बघावा आणि अभिप्राय कळवा. माझं इंस्टाग्राम हँडल आहे अभि अंडरस्कोर कवठाळकर. फेसबुकला पण मी अभिजित कवठाळकर या नावाने अवेलेबल आहे. तुमच्या येणाऱ्या प्रत्येक मेसेजेसना, प्रत्येक डीएमला मी स्वतः रिप्लाय करेन. ज्यांना कोणाला माझ्याशी पर्सनली बोलायचं आहे, डीएम केल्यानंतर मी त्यांना माझा नंबर देईन. मला काय चुका झाल्या असेल ते सांगा. पण आपल्या चित्रपटाला समृद्ध करणं, मोठं करणं हे फक्त तुमच्या हातात आहे आणि ते तुम्हीच करू शकता. एवढीच माझी विनंती आहे आणि चित्रपट बघा. धन्यवाद.
प्रदर्शित झाला नाही चित्रपट आणि जेव्हा मला कळलं की एक स्पेशल स्क्रीनिंग आहे, so we came all the way from Mumbai, कारण आम्हाला हे हे जे प्रेम आहे ते ते बघायला खूप छान वाटतं. सो मी एवढंच विनंती करतो की जर तुम्हाला चित्रपट आवडला असेल, I know पहिलाच हाफ झाला आहे, सेकंड हाफ उरला आहे अजून, सो डेफिनेटली प्लीज तुमच्या मित्रांना, त्या सगळ्यांना कळवा आणि डेफिनेटली त्यांना देखील पाठवा, सो that इतर शोज इकडचे असेच हाऊसफुल होतील. आणि पुन्हा एकदा इतका छान रिस्पॉन्स दिल्याबद्दल thank you so much.
बोलायचं असतं ना, तेच आठवतंय मला एकदम. मला तसाच पोटात गोळा आलाय आता ऍक्च्युली, कारण पुण्याच्या प्रेक्षकांच्या समोर काही कलाकृती सादर करणार म्हणजे एक एक अ, खात्री नक्की आहे, ती म्हणजे आम्हाला जेन्युअनच फीडबॅक मिळणार. सो तुम्हाला सिनेमा नक्की आवडला तर प्लीज आम्हाला कळवा आणि तुमच्या नातेवाईकांना आणि फ्रेंड्सनाही कळवा. अ, आणि सात एप्रिलपासून प्रदर्शित होतोच आहे सिनेमा थिएटरमध्ये, त्यामुळे प्लीज सर्किट हा सिनेमा. आणि हो, पिट्याने तर सांगितलंच आहे की चांगलं लिहा सोशल मीडियावर. मी रिक्वेस्ट करते तुम्हाला की आवडला तर खरंच भरभरून बोला फिल्मबद्दल आणि अ, <laughs> नक्की सांगा. Thank you so much आणि thank you so much इतक्या मोठ्या संख्येने तुम्ही आज आलात. Thank you, means a lot. Thank you.
जास्त वेळ फक्त बाहेर थांबू नका, कारण आता महत्वाचा भाग सुरू झालाय सिनेमाचा, तो चुकवू नका. लवकर आत या परत. धन्यवाद.
आपण क्रिकेटला भेटलेलो. अरे सेम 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 केस आहेत माझे, सेम सेम आहे, फक्त मी विचारा नाही मारला. कशात या, तू विसरलीस मला. मी तिथे गेलो होतो. अरे चल ना.
दे दादा.
हा हा ठीक आहे. फोटो फोटो
हो, मोबाईल दिलाय का? हो, मोबाईल दिलाय कोणाला? आहे, मी आहे.
एक काम करतो, इथे उभं राहा. नाही, इथे उभं राहा.
तिला कळलं बरोबर कुठं जायचं.
माझ्याकडे दोन आहेत, कळलं ना?
या दादा, चला. दादा, कॅमेरा बरोबर काढूया दादांबरोबर.
या ना.
आम्हाला बालमित्र आहे शाळेपासून.
वयासोबत आपण दिवसभर होतो.
ये लवकर ये, जा लवकर.
या ना. Thank you sir.
ये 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 इकडे, इकडून या.
सागर, काय plan?
हा.
One more, one more, one more.
निघूया की चला.
Thank you.
Sir, नुसतं नुसतं फक्त असं प्लीज, नुसतं सर.
या या.
अरे, फोटो काढणार रिस्पेक्ट दे तर चांगला काढतो.
काय या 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 काका, या या.
या. या.
Thank you, thank you, thank you.
हे दादा, काढतो. फक्त काय गडबड करू नका.
शंभर टक्के.
या या.
चांगला चांगला चांगला. कमाल. पूर्ण मिलिंद शिंदे, रमेश परदेशी, वैभव
रमेश परदेशी, वैभव तत्ववादी, तत्ववादी, वैभव तत्ववादी, ऋता दुर्गुळे.
कमाल फिल्म. अशी ऍक्शन फिल्म आपण मराठीत पाहिली नाही.
ए, अरे कुठे गेला ते? ओय, कुठं?
मी चौथ्या
बघ इकडे ढिसक्या
ऐक ना, त्याचा पण बाईट आत्ताच घेऊन ठेवायचा का?
हे चौकचा पण घेऊन टाका.
चौका पण घेऊन ठेवा.
लक्षात ठेवून बोल.
बापरे, चला,
आता आता मी पाहिलाय.
हा, जस्ट.
आता मी पाहिला ना, जस्ट पाहिलं ना.
जस्ट आलाय.
एक नंबर रॉकिंग परफॉर्मन्स. ऐक ना, मी सांगतो तुला वन लाईन.
मस्त आहे.
टीम मेंबर आहेत ना, टीम वाला नाही.
चला.
असा कसा आहे वाटत
काय काय त्याच्यात?
थांबो, ते बोलतात ते नका रेकॉर्ड करू.
<laughs> चला, टेक टेक टेक.
आयुष्य चाललं माझं हे, क्या
अ कागडे,
ऐक ना, तू बोल, आवाज बस, बोल.
चलो टेक Take take take. कसं आहे तू? आणि नमस्कार, मी सिद्धार्थ जाधव. मी आत्ताच सर्किट नावाची फिल्म पाहिली, कडक फिल्म झाली आहे. मनापासून आकाश पेंढारकरचं कौतुक, कारण अं, त्याची पहिली फिल्म आहे. इंडस्ट्रीमध्ये चांगला मित्र आहे, पण पहिल्यांदा अं, दिग्दर्शनात पाऊल टाकतो आणि अं, आजच्या युथला आवडेल अशी फिल्म करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि आकाश यार सुपर. वैभव तत्वादी आणि अं, ऋता अं, ही जोडी खूप मस्त वाटते. वैभवनी खूप मेहनत घेतलेली दिसते आणि वैभव आणि ऋता, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. कडक काम. मिलिंद शिंदे भाई, भाई टेरर कमाल. आणि ज्याच्या खांद्यावर मी हात ठेवलाय, पिट्या भाई आपला रमेश, काय बोलू मी की खूप मनापासून उत्तम काम करणार अभिनेता आणि ह्या सिनेमात अं, काहीतरी सरप्राईज करणार आहे तुम्हाला रमेश, तुम्ही नक्की बघा. सो रमेशचं काम आणि अं, म्हणजे आपल्या पिट्याभाईचं काम, मिलिंद शिंदेचं काम, ऋता, त्याच्यानंतर अं, वैभव तत्ववादी, आकाश, संपूर्ण टीमला खूप साऱ्या शुभेच्छा. म्युझिक कडक आहे. अभिजित कवठाळकर जसा क्रिकेट खेळतो तसंच म्युझिक करतो, पण कमाल यार.
वा वा
आणि अं, मला असं वाटतं की अं, अं, पुन्हा एकदा शिट्ट्या टायरवाली फिल्म आपल्या मराठी सिनेमात आली आहे. सर्किट नक्की बघा आणि दाद्याला बघा कडक. खूप साऱ्या शुभेच्छा आकाश, ऑल
वा, thank you.
Bye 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 bye.
ऐक ना, याला म्हणतात वन लाईन.
कोणाचं काम राहील? कोणाचं नाव राहिलंय?
सगळ्यांची
संकेत.
काय, कशी आहेस तू?
बोल ना. हो, येतो. येतो.
आपण अजून लहानच्या मी तुम्ही स्वराने तिला काय सांगतो, मी स्वराने माझ्या मुली सांगतो, मी तुमचा भाऊ आहे. आपण भाऊ.
लोक मला भाऊच म्हणतात.
हा, बस बस.
ये.
आपण सांगायचं नाही. आम्ही लहान आहोत.
ये ना प्लीज. या.
हॅलो,
बायको माझी.
नमस्कार, कशा आहात? या.
ये ये बिट्टी. ए, या रंजना, सगळे एकत्र.
या या प्लीज.
वंदना ये, सोनाली इकडे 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 या.
हा, thank you.
चला, फोटो काढा. एक दोन साडेमाडे तीन दोन.
आकाश पेंढारकर लय खुश होणार आहे.
अरे, त्याला लॉटरी बंपर.
सध्या कसा आला?
आणि ऐक ना, एक कोटी ते नाही का एकदम बघ. ए, झालं का?
पण याचं तो ना अरे त्याला बोललो ये, त्याला.
बस बस. मधुर साहेब इकडे, मधुर साहेब इकडे बघा. मधुर साहेब राईट, लेफ्टला, लेफ्टला. मधुर साहेब, मधुर साहेब लेफ्टला. मधुर साहेब इकडे. मधुर साहेब, अरे मधुर साहब का कैमरा है वो. मधुर साहब लेफ्ट में, लेफ्ट में साहेब इकडे बघा.
Hey, hello everyone. Welcome to the super, super, super special screening premiere night of Circuit. और अ, यहाँ पे आज you know बहुत सारे कमाल के लोग हमारे साथ जुड़े हैं और ये जो इवनिंग है, this is coming up with you know G M Modular के तौर से. तो जस्ट सबसे पहले, with your permission, two minutes just something about them. And that G M Modular has given switch manufacturing a new identity in India with its path-breaking innovations in the form of home automation solutions, new generation switches, L E D lights, fans, Bluetooth music speakers, you know, home security products, wires and cables, and much more. The company aims to provide the best of design and comfort in every home. You know, within just two decades, uh, since its inception, the brand has not only become the number one leader in switches and home electrical accessories, but also most trusted brand for industry experts like interior designers, architects, builders, lighting experts, and electricians. You know, myself also, I belong to that field और मैं भी यही recommend करता हूँ. So thanks to them, we are having this special screening out here.
And uh, हमारे साथ जुड़े हैं आज, सबसे पहले तो मैं कहूंगा कि multiple national award winning director तो है ही वो, साथ में अब प्रोड्यूसर भी बन गए जिसके लिए भी उन्हें नेशनल अवार्ड मिला है, that's the Madhur Bhandarkar sir. Sir, it's an honour and always जब आप फिल्में प्रेजेंट करते हैं, नोइंग you, सबसे पहले तो मैं ये कहूंगा कि जिस आदमी ने सारी मतलब पुरानी हिंदी फिल्में तो देखी है, इंटरनेशनली फिल्में देखते हैं, रीजनल फिल्में देखते हैं, what excites that person to produce a film?
Thank you so much, uh, all of my friends, well wishers and my media friends. बहुत बहुत धन्यवाद, आप लोग यहाँ पे आए सब लोग। uh, पराग मेहता ने फिल्म बनाई सर्किट, और जब उन्होंने मुझे दिखाई, मुझे कहा कि सर एक पिक्चर देखो, and I was very impressed when I saw the film. Edge of the seat thriller drama, और बहुत ही कमाल की फिल्म बनाई है, बहुत ही अच्छा performance by the lead actors. और जब उन्होंने कहा कि मधुर जी पिक्चर प्रेजेंट कीजिए आप भंडारकर एंटरटेनमेंट, भंडारकर एंटरटेनमेंट ने पहले लास्ट ईयर अभिजात्रिक बनाई फिल्म बंगाली, जो बहुत ही सफल रही, नेशनल अवार्ड मिला। उसके बाद आज मैंने ये पिक्चर प्रेजेंट की भंडारकर एंटरटेनमेंट में और बहुत ही अच्छा लगा। और जीएम के साथ मेरे बड़े अच्छे पुराने रिलेशन है काफ़ी सालों से, और बीच में पेंडेमिक हुआ तो हम लोग मिल नहीं पाए थे, लेकिन फिर से हमारा एक रिलेशन रिवाइव हुआ है। Thank you my friends, बहुत से लोग हैं इसमें इन्वॉल्व है, मिस्टर जो राजन, अंतिम महेश्वरी, जिन्होंने फिर हमको एक साथ लाया एक मंच पे। और thank you so much sir to get associate with the film, और जिस तरह से आपने जो पब्लिसिटी किया बहुत ही अच्छा किया। Very very happy, thank you so much.
But Madhur, मेरा सवाल कि क्या what excites you even now, आपने इस फिल्म के साथ आप जुड़े हैं, you know your fans are so excited कि Madhur Bhandarkar is presenting this movie.
नहीं नहीं, मेरे ख्याल से अच्छी फिल्म है। देखिए, नए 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 डायरेक्टर को, नए प्रोड्यूसर को सपोर्ट देना चाहिए, और मैंने एक छोटा सा फर्ज निभाया है एज अ फिल्म लवर। आप जानते हो इतने सालों से गामा कि मेरे ख्याल से एक अच्छी फिल्म को सपोर्ट देना चाहिए, बाकी दर्शक के ऊपर है वो किस तरह उनको फिल्म पसंद करते हैं।
You know आज हम ये कह सकते हैं this is not a Marathi film, it's a Indian film, because now the language barrier has been decreased, खत्म हो गया है ही नहीं कुछ with O T T and everything. This is a proper Indian film which you are proud of.
या या एब्सोल्युटली। मैंने हमेशा कहा आर्ट हैज नो बाउंड्रीज, और आर्ट की कोई सीमा नहीं होती। मेरे ख्याल से आज हमने देखा पिछले साल कांतारा, पुष्पा, आर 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 किस तरह से व्यवसाय किया, किस तरह से लोगों ने पसंद किया। तो I think it's basically a thing which people are appreciating it, and O T T में भी आप देख रहे हो कि पब्लिक जो हर टाइप का पिक्चर देखती है, चाहे इटालियन सिनेमा हो, स्पेनिश हो। मुझे इस बात की खुशी है कि ऐसे फिल्म के साथ जुड़ा हूँ जिसका बहुत ही अच्छा, मेरे ख्याल से एक सोशल इशू भी है इसमें जो एड्रेस करती है पिक्चर में। जब पिक्चर देखेंगे तो आपको पता चलेगा।
Of course, we are excited for that.
Thank you
But Jayant ji, you know, thank you for entire this evening, making it super special. तो आपका जो आप एसोसिएशन है उसके बारे में प्लीज कुछ बताइए.
Uh, uh, good evening to everyone. Firstly, thank you everyone for being part of this uh, movie premiere of Circuit, for taking your uh, very important time to attend the show. I'm a very uh, uh, fan of Madhur Bhandarkar, Padma Shri Madhur Bhandarkar's movies. He has, uh, he, he has done a lot of, he has won the national award for making some fantastic movies, and I think I wish Madhurji uh, that this movie also become one of the biggest hit. Uh, and I wish all of you here, the, the, the entire team of Circuit, you know, all the best for the box office. And I am sure this movie is going to make a history in Marathi. Thank you so much.
so much everyone.
क्या बात है, क्या बात. So we'll call up the team out here, if you know, for a good photo op. Uh, people associated with this, the main lead actors, director. Please, guys, please join us.
हाँ हाँ, आकाश, आकाश, अमित, आकाश, आकाश पेंढारकर,
Then we have Mister Antim Maheshwari. Please be on our side.
Akash, Amit Dogra,
So let's have a photo.
Akash.
Photo. Guys, thoda sa.
थोडं थोडं प्लीज प्लीज प्लीज, थोडं पुढे येऊ नका हो, please,
That's a talented team of Circuit.
थोडं please.
Thank you, thank you so much. And guys, screening का वक्त तो हो गया है, लेकिन यहाँ पे आप सबके लिए भी काफी कुछ है. तो स्क्रीन नंबर वन के पास एक फोटो बूथ है, जहाँ पे प्लीज अपनी पिक्चर्स लीजिए, G M Modular and Circuit movie को टैग कीजिए.
Solo solo sir, ma'am solo solo.
भाई नीचे बैठना सुशील भाई, फोटोग्राफर सुशील भाई लेफ्ट रस्ता काढी. एक मिनिट. Ma'am look here, ma'am look here.
ये पाटील आहे माझ्या पाटील. Sir, this side.
इकडे लेफ्टला, लेफ्ट लेफ्ट.
अरे, अपना सांप नीचे कर लो सुशील. Sir, this side. Sir, left में, लेफ्ट में. मधुर सर, यहाँ पर.
लेफ्ट में सर, लेफ्ट में आपके. अरे सुशील, बुलाना भाई. सुशील, अपने सांप को नीचे रखा करो यार.
मला पाठवा, सौऱ्या पाठवा. त्याच्यासोबत काढायचं. जा ना मस्त तुम्ही झालं.
नमस्कार, मी अभिजित लोमटे. माझा वर्गमित्र अभिजित कवटाळकर ह्याने सर्किट या सिनेमाला म्युझिक दिलं आणि तो पिक्चर काल आज सात एप्रिलला रिलीज होतोय. काल त्याचा प्रीमियम शो मुंबई इथे होता. मला जसं कळालं की हा पिक्चर असा असा माझ्या मित्रांनी म्युझिक डायरेक्ट केले, मी डायरेक्ट थेट मुंबई गाठली आणि काल मी तो पिक्चर पाहिला. अक्षरशः तुम्हाला मला सांगा वाटेल की अप्रतिम पिक्चर आहे आणि त्याचं म्युझिक माझा मित्र करतोय म्हणून मी त्याचं कौतुक करत नाही, तो खरं खरंच खूप सुंदर म्युझिक दिलेलं आहे. खूप छान वाटलं मला आणि मला सार्थ अभिमान आहे की माझा मित्र आज ह्या उंचीवर येऊन पोहोचलेला आहे. त्याबद्दल मी सर्व महाराष्ट्रातील माझे जेवढे काही मित्र आहेत त्यांना एवढंच आवाहन करेल की हा पिक्चर तुम्ही एक वेळेस पूर्ण फॅमिलीला घेऊन बघा. ह्या पिक्चरमध्ये रोमांस आहे, ॲक्शन आहे, थ्रिलर आहे, सगळं काही ह्या पिक्चरमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. एक प्रकारे हा सर्व गुणसंपन्न पिक्चर आहे. तुम्ही सर्वजण जा, तुमचे आई वडील, मुलं बाळं, सर्व परिवाराला घेऊन हा पिक्चर बघावा हे मी आपल्याला कळकळीनं हे आवाहन करत आहे. नमस्कार.